आता थेट जाणार आहोत पुण्यामध्ये, कारण पुण्यामध्ये सुद्धा विसर्जन मिरवणुका अगदी जोरदार आणि जंगी स्वरूपात सुरू आहेत. पारंपरिक वाद्यांचा थाट इथे पाहायला मिळतोय. थेट जाऊया तर रेवती आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय सध्या पुण्यातनं अपडेट्स?
बघू शकतोय की पूर्ण जल्लोषात आणि एका उत्साहाच्या वातावरणात बाप्पाचं विसर्जन होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जसं आपण बघू शकतो की ही आता कसब्याची म्हणजे पुण्याच्या पहिल्या मानाच्या गणपतीची आणि ग्रामदेवताची विसर्जनाची मिरवणूक आहे. जसं आपण बघू शकतो की जे पारंपरिक ढोल पथक बँड हे सगळं इथे आपल्याला बघायला मिळेल. आणि तसंच दुसरीकडे एक महत्त्वाची गोष्ट की यावर्षी सगळं नियोजित वेळेत पार पडताना आपल्याला पाहायला मिळतंय की यावेळेस मानाचे गणपती वेळेत विसर्जन होतील ह्याची शाश्वती कुठेतरी मिळते. कारण हे जे आपण आता बघतोय हे सगळे लक्ष्मी रोडचे दृश्य आहेत, कारण एवढ्या लवकर कधीच मानाचे गणपती आतापर्यंत लक्ष्मी रोडवरती आलेले नाहीयेत, परंतु आता यावर्षी कुठेतरी हे सगळं लवकर पार पडेल असं वाटतंय. प्रज्ञा,
नक्कीच मात्र आपण बघतोय पारंपरिक ढोल ताशा वादन होत आहे आणि एक जयघोष होताना पाहायला मिळतोय. सध्या आपण बघतो की पुण्यातली ही विसर्जन मिरवणूक पाहणं हा सुद्धा एक मोठा सोहळाच असतो आणि सध्या हे जे ढोल ताशा पथक आहे, पहिलाच मानाचा गणपती ज्याचं विसर्जन आता वेळेत होईल असं म्हटलं जात आहे. कुठवर साधारण पहिला मानाचा गणपती पोहोचलेला आहे आणि किती वाजता पहिलं विसर्जन होईल?
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की पहिलं visarjan आपल्याला किमान संध्याकाळी 4 नंतर आपल्याला बघायला मिळेल, कारण आता पहिले कसबा, त्याच्यानंतर तांबडी जोगेश्वरी, मग गुरुजी तालीम, नंतर तुळशीबाग आणि त्याच्यानंतर केसरीवाडा, असे या पाच गणपतीचं विसर्जन होणार आहे. त्यानंतरच सगळ्या सार्वजनिक गणपतीचं विसर्जन होईल. प्रज्ञा,
नक्कीच, त्यामुळे सगळी विसर्जन वेळेत होणं हेच मोठं आव्हान असणार आहे. आणि एकीकडे आपण बघतोय उत्साह सुद्धा हळूहळू वाढत चाललेला आहे. सर्वसामान्य नागरिक सुद्धा पुण्यामध्ये आपण बघतो रेवती, पुण्यातले तर आहेच स्थानिक, मात्र त्याबरोबरीनं संपूर्ण देशभरातनं सुद्धा आणि काही विदेशी पाहुणे सुद्धा या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. तुम्ही भेटला असाल अशा पाहुण्यांना?
नक्कीच प्रज्ञा, आपल्याला मला आता नाही येते इकडे तुमचा, पण आपण जसं बघू शकतो की इकडे भाविक सुद्धा पूर्ण उत्साहात गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत आणि त्यांचा उत्साह अनावर होतोय. जरी कुठे ना कुठेतरी ही दुःखद एक थोडं दुःखास्पद गोष्ट आहे की बाप्पा आपल्याला सोडून, बाप्पा आपल्यासोबत नसणार आहेत वर्षभर, पुढच्या वर्षी परत एकदा ते 10 दिवसांसाठी येणार आहेत. पण बाप्पाला उत्साहात निरोप देणं हे किती महत्वाचं आहे हे यांच्याकडे बघून आपल्याला पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
अगदी. आणि आता सध्या आपण बघतोय रुद्रगर्जना हे वाद्य पथक आहे जे सध्या आपलं वादन सादर करतंय. साधारण जर बघितलं तर ही मिरवणूक जी आहे ती निघत असताना सगळी पारंपरिक वाद्यच मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. यावर्षी काही वेगळे खास बदल करण्यात आलेले आहेत का मानाच्या 5 गणपतींच्या या संपूर्ण मिरवणूक सोहळ्यामध्ये?
नाही प्रज्ञा, आपण जसं माहिती आहे की पुणे शहरातला गणपती म्हणलं की तो परंपरा आणि संस्कृती हेच दर्शवतं. इकडे पुण्याचा गणपती म्हणलं की एक तर परंपरा, मोठे देखावे आणि संस्कृती हेच आपल्याला पाहायला मिळेल. वर्षानुवर्ष जी परंपरा चालत आली आहे त्याच परंपरेनुसार पालखीत बाप्पा विराजमान होतात आणि मानाचे जे 5 गणपती आहेत त्यांचं विसर्जन हे पारंपरिक पद्धतीने पालखीतून आणि ढोल ताशाच्या वाजा गजरात त्यांचं विसर्जन होतं. प्रज्ञा.
नक्कीच. आणि ही थेट दृश्यही आपण बघतोय, मोठा उत्साह सुद्धा या सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे. तरुणाई असतील किंवा लहान मुलं असतील, आबाल वृद्ध हे सध्या जमलेले आहेत केवळ आणि केवळ हे सगळी मिरवणूक पाहण्यासाठी आणि पारंपरिक वाद्यांचा जयघोष पाहण्यासाठी. सकाळपासनं खरं तर रेवती, तू हे सगळं पाहतीयस, स्वतः कव्हर करतीयस, तुझा स्वतःचा काय अनुभव आहे? यावेळेला काही जी गणपती आहेत ते पालखीमध्ये न विराजमान होता थेट मोठ्या प्रमाणात आपल्याला रथामध्ये पाहिलेले सुद्धा, बसलेले सुद्धा पाहायला मिळाले.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघितलं की खरं तर पारंपरिक पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतात आणि मी इकडे सकाळी 6:30 वाजल्यापासून आलेली आहे आणि उत्साह भरपूर आहे आणि तेव्हा त्यांना त्यांच्या बाप्पाला एक छान असा 10 दिवसांनी निरोप द्यायचा आहे. आणि आपण जे म्हणतो ना की बाप्पा चालले गावाला चैन पडे ना आम्हाला, हे खरंच ही भावना इकडे प्रत्येकाच्या मनात असते. आणि जर ढोल ताशा वादकांचं म्हणलं तर त्यांचा पूर्ण उत्साह जो पहिल्या दिवशी असतो तोच आता आपल्याला बघायला मिळतोय. प्रज्ञा.
नक्कीच. आणि हातामध्ये फुलं दिली जात आहेत, वेगळ्या पद्धतीनं आपण बघतोय या सगळ्यांनी तयारी केलेली आहे, झेंडे नाचवले जात आहेत आणि रुद्र गर्जनेच्या वतीनं ही पुष्पवृष्टी ज्यावेळेला झेंडे उंचावले जात आहेत, झेंडा नाचवले जात आहेत त्यावेळेला पाहायला मिळते.
दरवर्षी पुण्यामध्ये एक वेगळा उत्साह असतो, असाच उत्साह हा यावर्षी सुद्धा पाहायला मिळतोय. तरुणाई मोठ्या संख्येनं जमलेली आहे आणि काही ठिकाणी भीमरूपीचं सुद्धा किंवा वेगवेगळ्या स्तोत्रांचं सुद्धा जोरदार ढोल ताशाच्या गजरात गायन आणि वादनही पाहायला मिळतं. तुर्तास धन्यवाद रेवती या संपूर्ण माहितीसाठी. तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट आम्ही पुण्यातनं घेत राहणारच आहोत. आणि